नमस्कार मंडळींनो, आज आहे बाप्पाचा आगमन सोहळा. तर सकाळी टापटीप होऊन गेलो बाप्पाला आणायला. मग काय, खालूबाजाच्या आवाजात आणि गणपती बाप्पा मोरया याच्या गजरात बाप्पाला आणलं घरी. आईनी पूजा केली आणि बाप्पाला मकरात विराजमान केलं. त्यानंतर आम्ही गेलो वरच्याकांचा गणपती आणायला आणि आपल्या सर्व गणपती बाप्पांचं आगमन चालूच होतं. आणि हा जो खालूबाजा वाजत होता, आहा हा हा, नाद खुळा. आगमन झाल्यावर लगेच धोतर नेसून पूजा करून लगेच आरतीला सुरुवात केली.
पीतांबर फणीवर वंदना.
मग काय, आरती झाल्यावर बाप्पाला एकवीस मोदकांचं नैवेद्य दाखवून बाप्पानी तो आम्हास खाण्यास सांगितला. आणि हे आपले बाप्पा झाले विराजमान कैलासामध्ये. तर मंडळींनो, रात्री होती आम्हाला भजनाची बारी, तर आम्ही गेलो भजनाच्या बारीला आणि जी रंगले बारी. हा याचा कत्रीवर जोर आणि हा याचा चकव्यावर जोर. मग शेवटी जैनी वाजवला आणि खणखणीत तोड. मग काय, बारी संपून आणि मित्राला भेटून आम्ही गेलो जरा आत्याकडे गप्पा मारायला. मग बाप्पाचं दर्शन घेतलं आणि घरी जाताना नागोबाचंही दर्शन घेतलं. घरी आल्यावर बाप्पाच्या चरणी सेवा समर्पित करून भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.